बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
नमस्कार, शहापूर नववाहिनी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या भेटीसाठी आलेले आहेत अ, वैभव कुलकर्णी सर, निसर्ग विज्ञान संस्था डोंबिवलीचे सचिव आणि सर्पमित्र आहेत. त्यांच्यासोबत त्यांच्या जोडीला आहेत त्यांचे सहकारी दिलीप राहूरकर, संस्थेचे कोषाध्यक्ष व सर्पमित्र आहेत. अ, सर, शहापूर नववाहिनी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी आलेले आहेत. अ, आताच आपण थोड्या वेळापूर्वी, अ, आता काही दिवसांपूर्वी अ, शहापूर तालुक्यातील पेंढरगोल गावी झालेल्या सर्पदंशी चौदा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. तिथे देखील आपण भेट दिली. अ, शहापूर तालुक्यात एकंदरीत अ, सर्पदंशाचे प्रमाण खूप वाढलेले आणि आताच्या या काही दिवसांपूर्वी आपला जीव यामध्ये गमवावा लागला आहे. सर, आपल्याला त्या संदर्भात मार्गदर्शन करणार.
पद्माकर कुलकर्णी. आम्ही निसर्ग विज्ञान संस्थेतर्फे निसर्ग विज्ञान संस्थेतर्फे आम्ही इकडे आलेलो आहोत.
नमस्कार, माझं नाव दिलीप राहूरकर, निसर्ग विज्ञान संस्था कोषाध्यक्ष आणि वन्यजीव अभ्यासक आणि सर्पमित्र म्हणून काम करतो निसर्ग विज्ञान संस्था.
सर, आपण वन्यजीव या संस्थेवर काम करत आहात. अ, अ, केव्हापासून आपण करत आहात आणि आपल्या संस्थेची नेमकी उद्दिष्ट काय आहेत?
नमस्कार. आमची निसर्ग विज्ञान संस्था हे गेले काही वर्षे या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. आम्ही पर्यावरणा पर्यावरणावरती विविध कार्यक्रम घेत असतो, जेणेकरून सर्पदंश कसे टाळायचे, सर्पदंश झाल्यावर काय करायचं, प्राथमिक उपचार काय वगैरे हे सगळे आम्ही ते संत सापांविषयी माहिती देतो. विषारी साप कुठले, बिनविषारी साप कुठले ह्याची पण आम्ही माहिती देतो. त्याचप्रमाणे आम्ही ओसाय माळ रानावरती वृक्षारोपणाचा कार्यक्रम करणं व जंगलामध्ये बंधारे बांधणं की आणि त्यानंतर आम्ही स स्नेक बाईटवरती पण आम्ही गेले काही वर्ष काम करत आहे.
सर, आमचा ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुका आहे. हा शहापूर तालुका ग्रामीण भागातील पट्टा आहे. जंगल मोठ्या प्रमाणात आहे आणि अनेक लोकांना सर्पदंश, विंचूदंश होतात. परंतु शहापूर तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय असूनसुद्धा पाहिजेल त्या सुविधा नाही आहेत आणि त्यामुळे ते पेशंट पुढे पाठवावा लागतो. छत्रपती शिवाजी महाराज सिव्हिल असेल, कळवा असेल आणि साठ पासष्ट किलोमीटरची रनिंग असून रस्त्यात ट्रॉफिक आणि मग वेळेअभावी त्या रुग्णांचा मृत्यू होतो. तर यासाठी काय करायला पाहिजे?
पहिली गोष्ट जर म्हणलं, ज्या व्यक्तीला सर्पदंश वगैरे झाला असेल त्याला पहिले मानसिक धीर देणं, म्हणजे बा तुला काही होणार नाही, आपण जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ आणि ते त्याला न घाबरत त्याला न घाबरवता त्याला जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं. मांत्रिक तंत्रिक पण करू नयेत.
साप चावल्यानंतर सर्वप्रथम काय करावे? आणि हॉस्पिटल समजा दूर आहे, डोळखांब असेल, आमच्या इथून डोळखांब जवळजवळ पस्तीस किलोमीटर आहे, किन्हवली चोवीस किलोमीटर आहे, ग्रामीण भाग आहे, कधी वेळेअभावी गाडी भेटत नाही, तर त्याआधी सर्वप्रथम घरी काय करायला पाहिजे सर्प, जेणेकरून ते विष जास्त चढणार नाही किंवा रुग्णाला ज्याला सर्पदंश झाला आहे त्याला हानी पोचणार नाही, यासाठी सर्वप्रथम घरी काय करावे?
सापांवरती प्रथमोपचार क तसे फार कमी आहेत. प्र पहिली पहिली गोष्ट म्हणजे त्या माणसाला धीर देणं गरजेचं आहे, मानसिक धीर देणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, साप कुठला चावला हे बघण्यामध्ये वेळ घ न घालवता त्याला जितक्या लवकरात लवकर आपण जवळच्या रुग्णालयात, सरकारी रुग्णालय किंवा खाजगी रुग्णालयात आपण नेऊ शकू नेऊ शकतो याचा क उपाय उपाययोजना करावी. जर आपल्याकडे टू व्हीलर असेल तर त्या रुग्णाला टू व्हीलरवरनं नेण्याची सोय असेल आणि दुसरी कुठलीच सोय नसेल तर त्या रुग्णाला मध्ये बसवावं आणि दो पु पुढे चालक आणि पाठी एक माणूस असं बसून, जेणेकरून तो जर बेशुद्ध अवस्थेत असेल रुग्ण तर त्याला तो पडू नये अशा प्रकारे आपण त्याला घेऊन जाऊ शकतो. दुसरी, जर आपल्याकडे गाडीची व्यवस्था असेल तर त्वरित जितक्या लवकरात लवकर आपण उपचार डॉक्टरांकडनं घेऊ शकतो तर ते करावे. मांत्रिक तांत्रिकाकडे बऱ्याच वेळा काय होतं की स्नेक बाईटच्या केसमध्ये बरेच लोक घरगुती उपचार करण्यात वेळ घालवतात, त्यामुळे त्या रुग्णाची परिस्थिती बी अधिक जास्तीत जास्त बिकट होत जाते. तर ते श शक्यतो टा पूर्णपणे टाळावं की आपण मांत्रिक तांत्रिक किंवा घरगुती उपचार करण्यात वेळ घालवू नये. बरं, जवळजवळ बऱ्याच गावांमध्ये असंच होतं की मान बरेच लोक घरगुती उपचार करण्यात वेळ घालवतात आणि मांत्रिकाकडे घेऊन जाणे किंवा घरी घर घरी काही जडीबुटीचा उपचार करणे यात वेळ घालवल्यामुळे विष जास्त शरीरामध्ये पसरत जातं आणि मग त्या रुग्णाचा मृत्यू होण्याचं प्रमाण जास्त असतं.
आणि त्या रुग्णाचा मृत्यू
दुसरं म्हणजे आपल्याकडे ग्रामीण रुग्ण ग्रामीण भागामध्ये रुग्णालय रुग्णां म्हणजे दवाखान्यांची संख्या, रुग्णालयाची संख्या खूप कमी आहे आणि जे आहेत ते ग्रामीण रुग्णालय आहेत, त्यामुळे तिकडे सोयीसुविधांचा अभाव खूप कमी आहे. तर सरकारला सरकारकडनं आपली अशी आप आपल्याकडनं अपेक्षा किंवा गा गावातले जे पोलीस पाटील किंवा जे ग्राम स सरपंच किंवा अजून कोणी जे मुख्य प्रतिनिधी आहेत त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा करणं गरजेचं आहे की ग्रामीण भागामध्ये जे रुग्णालय आहेत तिकडे सोयीसुविधा तसेच डॉक्टरची जी स कमी संख्या आहे ती कशी वाढवता येईल याच्याकडे त्यांनी पाठपुरावा करणं आवश्यक आहे की जेणेकरून आपल्या त्या रुग्णाला तिक तिकडच्या तिकडे म्हणजे जवळच्या जवळच्या रुग्णालयामध्ये उपचार मिळेल आणि माणूस म्हणजे जर सर्पदोषाचे दगावण्याचे प्रमाण कमी होईल त्या भागातलं.
एकंदरीत अनेक ठिकाणी शेतीचे काम करताना किंवा घराबाहेर सर्पदंश होतात, पण आता काही ठिकाणी आपण पाहतो घरामध्ये सुद्धा साप येऊन घरात सर्पदंश केल्याच्या काही ठिकाणी घटना होत आहेत. तर हे सार साप घरात येणार नाही यासाठी आपण काही प्रयत्न करू शकतो की किंवा त्यावर काही उपाय आहे का?
घरात साप ये- येतो कधी, बऱ्याच वेळा मण्यार साप जो आहे हा रात्रीच्या वेळेला बाहेर पडणारा साप आहे, निशाचर असल्यामुळे, आणि हा अत्यंत विषारी साप आहे. जे आपल्याकडे भारतात आढळणाऱ्या सर्पदंश जे होतात ते मेन चार सर्प सा जातीच्या सापांमुळे जास्त प्रमाणात होतात. त्यातला एक पहिला आहे तो नाग, दुसरा आहे तो मण्यार, तिसरा आहे तो घोणस आणि ती चौथा आहे तो फुरसं. त्यातल्या सर्वात जास्त बाईट आपण जर बघितले तर नाग, मण्यार ह्या सा सापांपासूनच होतात. तर हे मण्यार साप हा सर्व रात्री बाहेर पडणारा साप आहे आणि तो ऊब किंवा ऊब घेण्यासाठी उबदार जागेमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपल्या घरामध्ये रात्रीच्या वेळेला चूल वगैरे असते, त्या साईडला उबदारपणा असतो, तर त्या साईडला तो येण्याचा प्रयत्न करतो. किंवा आपण जिथे झोपलेलो असतो तिथे आपल्या पांघरुणाची ऊब किंवा हे मिळते, गादीची ऊब त्या मिळत असते, त्यामुळे तो शक्यतो त्या साईडला जातो. आणि त्याच वेळेला आपली हालचाल झाली आणि आपला पाय पडला किंवा काही झालं की तर तो चावण्याचं प्रमाण आपल्याकडे आहे. दुसरं म्हणजे जर आपल्याला घर घरात न येऊ नये म्हणून तर जिथे आपल्या ग दरवाजाच्या भेगा कुठे असतील, खिडकीला कुठे फूल असतील, कुठे जागा असतील तर ते फटी वगैरे शक्यतो बुजवून टाकाव्यात. त्याच्यानंतर उन जेणेकरून आतमध्ये दुसरा म्हणजे साप येतो तो अन्न शोधण्यासाठी पण आत घरामध्ये येतो. बऱ्याचदा आपल्या भिंतींवरती पाली असतात किंवा दुसरे काही छोटे छोटे कीटक असतात किंवा उंदीर असतात, त्या त्यांचा माग काढत तो आतमध्ये येत असतो आणि त्या भक्ष्य शोधण्यासाठी पण तो येतो. त्यावेळेला जर काही आपले पाय कुठले आपल्या येण्या जाण्याच्या जागेवर त्या तो असेल आणि आपल्या त्यावर पाय पडला तर तो चावण्याची शक्यता असते. तर शक्यतो आपण रात्रीच्या वेळेला जिथे ज अंधार असेल तिथे लाईट लावू शकलो आपण तर ते लाईट लावावे. बाहेर जाताना रस्त्यावर आपल्या आजूबाजूच्या घराच्या बाजूला फिरताना बूट घालावेत. बऱ्याच आपल्या गावा ग्रामीण भागामध्ये लोक बि बिना चपलेचे बाहेर फिरतात किंवा जर शक्य झाल्यास आपण टॉर्च घेऊन बाहेर पडावं किंवा एखादी काठी जर जवळ अस बाळगता आली तर काठीजवळ बाळगून ती आप आपटली तर त्या त्या कंपनामुळे म्हणजे व्हायब्रेशनमुळे साप लांब निघून जाईल आणि आपण सर्पदोष टाळू शकतो यामुळे. आता स्नेक बाईट आमचा एक हा प्रोजेक्ट दोन हजार सातपासून चालू आहे की सर्प सर्पदंश आणि ह्यांच्या मृत्यूचं प्रमाण कमी करणे आणि ग्रामीण भागामध्ये हे प्रमाण खूप जास्त आहे, जेणेकरून पावसाळ्यामध्ये ह्याचं प्रमाण खूप जास्त असतं, कारण शेतीची कामं चालू असतात किंवा साप जास्त बाहेर पड त्या वेळेला असतात, त्यामुळे तिथे सर्पदोषाचं प्रमाण हे पावसाळ्याच्या दरम्यान जास्त असतं. शिवाय वर्षाला आपल्या इकडे आपल्या भारतामध्ये जवळजवळ एक लाखाच्या आसपास सर्पदंश होतात, त्यातले पन्ना पन्नास हजाराच्या वरती सर्पदंशाने मृत्यूचं प्रमाण आहे. परत अपंगत्व येतं या गोष्ट सर्पदंशामुळे. त्यामुळे क को जो कुटुंबातला काम जो मेन करता माणूस आहे तोच जर दगावला तर कुटुंबाला कुठलेही आर्थिक हे नसते, आर्थिक मदत कोणालाही मिळत नाही किंवा जो करता करता माणूस जर गेला तर कुटुंबात कोणी कमवणारा जर नसेल तर त्या कुटुंबाचे आ आर्थिक उत्पन्नाचं साधन काहीच राहत नाही त्याच्याकडे.
मदत उत्पन्नाचे साधन.
तर आमचा जो आहे हा जो प्रोजेक्ट चालला आहे की आम्ही प्रत्येक ग गावांगावांमध्ये जाऊन, जसं आपण आत्ता ही आपण एक केस जी केली इकडची पेंड पेंडाळची, तर त्या तसंच प्रत्येक गावागावांमध्ये जाऊन तिथे कोण गावां किंवा तुमच्यासारखे जे पत्रकार व्यक्ती आहेत त्यांच्या थ्रू आम्ही ज गावांमध्ये जाऊन जनजागृतीचं काम करतो.
पेंढरगुडी
तसेच ति तिकडचे जे निरू जिथे सर्पदंश झाला आहे त्या व्यक्तींना भेटून त्यांच्याकडनं एक फॉर्म भरून एक रितसर फॉर्म भरून घेतो की जेणेकरून क कुठे झाला आहे, कसा झाला आहे, सर्पदंश कुठल्या भागामध्ये झाला आहे, तिकडनं ग्रामीण रुग्णालय किती लांब आहे, तर त्या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा म्हणजे सगळी माहिती गोळा करून आम्ही सरकारपर्यंत पोचवतो की जेणेकरून ते तिकडे सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात आणि त्यांना आर्थिक मदत मिळावी.
सर
जे जे कुटुंबां दगाव ज्या कुटुंबातला मेन व्यक्ती दगावला त्यांना आर्थिक मदत काहीतरी मिळावी सरकारकडून, यासाठी हा सगळा पाठपुरावा आमचा गेले दोन हजार सातपासून चालू आहे.
सर आमच्याकडे स साप दिसल्यानंतर पूर्ण घराभोवती थायमेट फेकलं जातं. म्हणजे अनेकांचं असं म्हणणं आहे की थायमेट फेकल्याने साप तिथून निघून जातो. या संदर्भात काय सांगाल आपण?
हे साप जो आहे त्याला त्याला असं काही हे फा फारसं नसतं, म्हणजे त्याला ते तात्पुरता आपण काहीतरी उपचार आहेत, पण त्याला त्या त्यांनी काही जास्त फरक पडणार नाही. थायमेट किंवा कुठलंही असं कुठलाही पेस्टिसाईज नाही आहे किंवा औषध, हां, तो त्याला कुठलंही आपण जसं शेता शेतात फवारणी करतो की किडे येऊ नये म्हणून, तसं सापासाठी काही असं औषध नाही आहे की जेणेकरून तो येणार नाही म्हणून.
तर तिथून निघून जाऊ शकतो. हां.
कारण तो येणार असेल तर तो भिंतीवरनं पण येऊ शकतो किंवा कुठल्या तरी झाडाच्या फांदीवरनं, तुमची खिडकी उघडी असेल तिकडनं येऊ शकतो. त्यामुळे त्याला काही आपण हे करू शकत नाही. पण आपण भिंत जर आपण दरवाजे वगैरे रात्रीच्या वेळेला बंद करून कि किंवा काही जसं मी म्हणलं की भेगा असतील घराला तर ते बंद असतील, तर जेणेकरून बाकीचे काही प्राणी आतमध्ये येणार नाहीत, त्यामुळे साप पण आपल्या घरामध्ये येणं टळेल.
दोन हजार सात पासून आपण सर्पविंचूदंश याच्यावर काम करत आहात आपल्या संस्थेच्या माध्यमातून. हे सर्पदंशाचे प्रमाण कमी करण्यासाठी किंवा आरोग्य यंत्रणा सोयी सुविधा करण्यासाठी आपण शासनाकडे कुठला आपल्या संस्थेच्या मार्फत पत्रव्यवहार वगैरे केलेले आहे का?
हो, त्या संदर्भात आम्ही पत्रव्यवहार केलेले. तेरा नऊ दोन हजार दहाला याला प वनमंत्री पतंगराव कदम होते, त्यांना आम्ही सगळ्यात पहिलं पत्र दिलेलं की सर्प विंचू दंशाने कोणाचा मृत्यू झाला आणि करता करवता जर गेला तर त्याच्या कुटुंबास काहीतरी मदत मिळाली पाहिजे. त्या संदर्भात आम्ही केलेलं. कारण ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं, ज्याच्या नावावर सात बारा आहे तर त्या त्या त्याला किंवा त्याच्या रक्तातलं नातं म्हणजे त्याचा भाऊ म्हणा की त्याला मदत मिळते. पण ह्याच्यामध्ये जे आपण जर विचार केला सात बारा असला तर तो शेतकरी, आणि शेतात काम करणारा शेत शेत मजूर किंवा एखादं उदाहरण जर बघितलं, वनामध्ये काम करणारा वन किंवा कोणी अन्य एखादी व्यक्ती, त्याला जर सर्पदंश झाला तर त्याला त्याच्या कुटुंबास काही मदत मिळत नाही. त्या संदर्भात आम्ही या स पत्रव्यवहार करत आहोत. आम्ही या संदर्भात राज्यपालांनाही पत्रव्यवहार केलेला. त्याच्यानंतर केंद्रीय पर्यावरण मंत्री अनिल दवे किंवा ह्यांनाही आम्ही प्रकाश जावडेकर किंवा अनिल दवे यांनाही आम्ही पत्रव्यवहार त्या संदर्भात केलेला. त्याच्यानंतर डॉक्टर प्रकाश आमटे सरांनी पण या संदर्भात विषय लक्ष घालून त्यांनी पण त्या संदर्भात पत्रव्यवहार केलेले केंद्रामध्ये वगैरे पण. त्याच्यानंतर आम्ही पंतप्रधानांनाही म मध्ये पत्र दिलेलं की पण ज्याला आम्ही महा राज्य महाराष्ट्र राज्याचा विचार केला, पण ज्याला पंतप्रधानांना आम्ही, आम्ही पत्र दिलं तर तुम्ही पूर्ण भारताचा विचार करा, कारण ते पूर्ण भारताचे पंतप्रधान आहेत. त्यामुळे त्यांना आम्ही सांगितलं की बाबा तुम्ही या विषयावरती लक्ष घालून तुम्ही हा वि म्हणजे पूर्ण भारतातल्या लोकांना या विषय सर्पविंचू दंशाने मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबात काहीतरी मदत मिळावी. किंवा
शासनाने तुमच्या पत्राची दखल घेतलेली आहे?
शासनाने आत्तापर्यंत आम्हाला एकच उत्तर दिलं की हा मुद्दा विचाराधीन आहे, विचाराधीन आहे. पण आजपर्यंत विचार त्यावरती चालूच आहे. आम्ही आत्तापर्यंत दोनशे आमदारांनाही पत्र आहे. त्याच्यानंतर माननीय कोल्हे सर यांनाही आम्ही हा विषय दिलेला, त्यांनी पण हा मुद्दा उचललेला, पण पुढे तिथे काही झालं नाही. त्याच्यानंतर आम्ही पिटिशन दाखल केलेली जी जनतेच्या हितासाठी की सर्पविंचू दंशाने मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबास मदत मिळावी. पण सर आपलं न्याय माननीय न्यायमूर्ती सरांनी ती की हा विषय आमच्या ह्याच्यात येत नाही, तर ह्या विषय ते हे करून त्यांनी शासनाला आदेश दिले की बाबा तुम्ही याच्यावरती विचार क सहानुभूतीने विचार करावा आणि यातनं काहीतरी मार्ग करावा, आणि ती निकालात काढली गेली.
एकंदरीत सर, आपल्या संस्थेच्या माध्यमातून अतिशय सुंदर काम सुरू आहे. आज आपण डोंबिवली येथून येऊन आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना अमूल्य असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.